बाळापूर महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा किल्ला. मित्रांनो, बाळापूर हा किल्ला महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांपैकी एक आहे. बाळापूर हा किल्ला खास करून दुहेरी बांधणीच्या भक्कम तटबंदीसाठी ओळखला जातो. महाराष्ट्रातील या प्रसिद्ध आणि ऐतिहासिक किल्ल्याला भेट देण्यासाठी अनेक पर्यटक व इतिहासप्रेमी येत असतात. नमस्कार मित्रांनो, बाळापूर हा किल्ला महाराष्ट्राच्या अकोला या जिल्ह्यामध्ये आहे. अकोला जिल्ह्यामध्ये हा किल्ला बाळापूर या तालुक्याच्या ठिकाणी आहे. बाळापूर हा किल्ला मान आणि महिषी या दोन नद्यांच्या संगमाजवळ थोड्या उंचीवर बांधलेला किल्ला आहे. गजानन महाराजांमुळे प्रसिद्ध असणाऱ्या SHEGAON मधून बाळापूर हे जवळपास एकोणीस किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. बाळापूर हा किल्ला जवळपास तीनशे वर्ष जुना आहे. त्याचबरोबर या किल्ल्याची बांधणी ही इंडो इस्लामिक पद्धतीची आहे. हा किल्ला खास करून अकोल्याचे संरक्षण करण्यासाठी उभारण्यात आला होता. बाळापूर हा किल्ला जवळजवळ तेहतीस फूट उंच उंचीवर बांधलेला किल्ला आहे. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे बारा मध्ये या किल्ल्याला राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. बाळापूर या किल्ल्याला दुहेरी बांधणीची भक्कम तटबंदी आहे, ज्याला जागोजागी बलदंड बुरुज बांधलेले आहेत. या किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार हे पश्चिम उत्तर दिशेला आहे. किल्ल्याची इमारत ही जुनी असून त्याची डागडुजी करून त्यामध्ये सध्या काही सरकारी कार्यालये केलेली आहेत. हा किल्ला जळगाव अकोला या राष्ट्रीय महामार्गावर आहे. महाराष्ट्रातील बरेच इतिहासप्रेमी या किल्ल्याची रचना पाहण्यासाठी या ठिकाणी येत असतात. बाळापूर या किल्ल्याच्या इतिहासाबद्दल जाणून घ्यायचे झाल्यास बाळापूर हा किल्ला मुघल साम्राज्यामध्ये औरंगजेबचा दुसरा मुलगा आजमशाह याने बांधला. इसवी सन सतराशे बारा मध्ये हा किल्ला बांधण्यास सुरुवात झाली. त्यानंतर पुढे इसवी सन सतराशे सत्तावन्न मध्ये नवाब इस्माईल खान याने या किल्ल्याचे बांधकाम पूर्ण केले. बाळापूर हा किल्ला संपूर्ण बांधण्यासाठी पंचेचाळीस वर्ष इतका कालावधी लागला. पुरंदरच्या तहामध्ये ठरल्याप्रमाणे संभाजी महाराजांना हा किल्ला परगणा देण्यात आला होता. बाळापूर या किल्ल्यावर पाहण्यासारखी बरीच ठिकाणे आहेत. या किल्ल्यावर आपल्याला तहसील कार्यालय, ध्वजस्तंभ, दर्गा, विहीर, वाडा, मारुती मंदिर, छत्री अशा अनेक ठिकाणांना भेट देता येईल. त्याचबरोबर बाळापूर हा किल्ला पाहण्यासाठी जवळपास दोन ते तीन तास एवढा कालावधी लागतो. तसेच हा किल्ला पाहण्यासाठी आपल्याकडून कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जात नाही. बाळापूर हा किल्ला अकोला शहरापासून सत्तावीस किलोमीटर तर बुलढाणा या शहरापासून त्र्याहत्तर किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण बाळापूर या किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. बाळापूर किल्ल्याबद्दल आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.